बुधवार पेठेत पुणे पोलिसांनी 10 फेब्रुवारीच्या मध्यरात्री अचानक नाकाबंदी करून जी रेड टाकली तिच्या मागचं कारण असं सांगितलं गेलं की बुधवार पेठेतल्या काही घरांमध्ये बांगलादेशी महिला अवैधपणे राहत होत्या आणि त्यांचं हे सर्च ऑपरेशन होतं. रात्री 12 वाजताच्या सुमारास पोलीस अचानकपणे इमारतींमध्ये घुसले आणि जिथे वेश्या व्यवसाय चालतो अशा खोल्याही उघडल्या गेल्या. जे ग्राहक बुधवार पेठेत होते त्या सगळ्यांना बाहेर काढलं गेलं आणि एका ठिकाणी बसवलं गेलं. फरासखाना पोलीस स्टेशनमधील एक महिला कर्मचारी पैशांच्या बदल्यात या सगळ्या मॅनेजमेंटला मदत करत असल्याचा आरोप होता. या महिला कर्मचाऱ्याचं निलंबनही झालं आणि वरिष्ठांच्या आदेशानंतर पोलीस अचानकच बुधवार पेठेत घुसले, ज्याने तिथे असलेले ग्राहक अक्षरशः घाबरून गेले. पण बुधवार पेठच काय, कोणत्याही रेड लाईट एरियामध्ये पोलिसांना खरंच थेट धरपकड करता येते का? रेड पडली आणि जर पकडलं तर ग्राहकांचे आणि वेश्या व्यवसाय करत असलेल्या महिलांचे अधिकार, त्यावर कोर्टाचे आदेश काय आहेत तेच मी या व्हिडिओत सांगणार आहे. बुधवार पेठ हा शब्द जरी ऐकला तरी प्रत्येकाचे कान टवकारतात, कारण पुण्यातली जगप्रसिद्ध बुधवार पेठ ही वेश्या व्यवसायाशी संबंधित आहे आणि आजही तिथे प्रचंड गर्दी असते. हीच बुधवार पेठ हजारो महिलांच्या उदरनिर्वाहाचं साधनही बनली आहे. Story.com नेही काही दिवसांपूर्वी बुधवार पेठेतल्या महिलांशी बोलून या महिला उतरत्या वयात कोणत्या परिस्थितीचा सामना करतात यावर ग्राउंड रिपोर्ट थेट वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांशीच बोलून केला होता. बुधवार पेठेत बुधवारच्याच रात्री जी रेड पडली त्याने जे नियमित ग्राहक आहेत त्यांना वाटणारी भीती स्वाभाविक आहे, कारण कारवाईच्या व्हिडिओत जे दिसतायत त्यांना एकत्रित जमा करून एका ठिकाणी आरोपींसारखं बसवलं गेलंय आणि 3 तास पोलिसांकडून सखोल चौकशी सुरू होती. पोलिसांच्या या रेडचं कारण यावेळी वेगळं होतं, पण बुधवार पेठेसारख्या रेड लाईट एरियामध्ये अचानक रेड पडणं हे प्रकार काय नवीन नाहीत. सहसा पोलिसांना जी माहिती किंवा टीप मिळते त्या आधारावर फक्त काही ठराविक कारणांसाठीच रेड टाकली जाऊ शकते. याचा कायदेशीर आधार आहे तो म्हणजे पिटा कायदा, ज्याला अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कायदा असंही म्हटलं जातं. या कायद्यातील कलम 3 नुसार कुंटणखाना चालवणे, कलम 4 नुसार वेश्या व्यवसायावर उदरनिर्वाह भागवणे, कलम 5 नुसार वेश्या व्यवसायासाठी महिला किंवा मुली आणून देणे आणि कलम 8 नुसार सार्वजनिक ठिकाणी अश्लील कृत्य करणे अशा काही ठळक तरतुदी आहेत. यापैकी एखाद्या गोष्टीचं उल्लंघन होत असेल तर पोलीस कारवाई करू शकतात आणि यासाठी तुरुंगवासाचीही तरतूद आहे. पण हा कायदा 1956चा आहे आणि गेल्या काही वर्षात पोलिसांकडून अवैधपणे छापा टाकून रेड लाईट एरियामधील महिला आणि ग्राहक यांच्याशी गैरवर्तन केल्याच्या कित्येक तक्रारी थेट सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचल्या. वेगवेगळ्या हायकोर्टाने पोलिसांना गाईडलाईन घालून दिल्याच होत्या, पण एक असं प्रकरण होतं जे थेट सुप्रीम कोर्टातही पोहोचलं. बुद्धदेव करमास्कर विरुद्ध पश्चिम बंगाल राज्य सरकार यांच्या खटल्यात सुप्रीम कोर्टाच्या 3 सदस्यीय खंडपीठाने आदेश दिला की स्वतःच्या इच्छेने झालेला शरीर संबंध हा गुन्हा होऊ शकत नाही. वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना आदरपूर्वक वागणूक दिली जावी. फक्त कुंटणखाना चालवणं हे बेकायदेशीर असल्याचं कोर्टाने स्पष्ट केलं. आतापर्यंत 1956च्या कायद्यातील कलम 3 नुसार कुंटणखाना चालवणाऱ्यांसह महिलांनाही आरोपी केलं जायचं आणि हे खटले कोर्टात वर्षानुवर्ष प्रलंबित राहायचे. पण कुंटणखाने चालवणे म्हणजे एखादी रूम किंवा जागा फक्त वेश्या व्यवसायासाठी अरेंज करून देणं किंवा खाजगी जागेत महिलांचा वापर वेश्या व्यवसायासाठी जो करतोय त्याच व्यक्तीला आरोपी करण्याचे आदेश कोर्टाने दिले. कोर्टाने हेही सांगितलं की छापेमारी केली तर तिथला एकही फोटो किंवा व्हिडिओ समोर येऊ नये. त्यात वेश्या व्यवसाय करणारी महिला किंवा ग्राहक यांचीही ओळख सार्वजनिक न होऊ देणं ही पोलिसांची जबाबदारी असल्याचं सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं. दरम्यान पुण्यात जी कारवाई झाली त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर सार्वजनिक झालेत आणि अनेकांची ओळखही त्यातून समोर येण्याची शक्यता आहे. या केसमध्येही सुप्रीम कोर्टाच्या नियमांचं उल्लंघन झाल्याचं सध्या दिसून येत आहे. गेल्या वर्षी मध्य प्रदेश पोलिसांनी एका रेड लाईट एरियामध्ये छापेमारी केली होती. मात्र यातील महिला आणि ग्राहकांवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही, तर फक्त संबंधित जागा उपलब्ध करून देणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करण्यात आली. मध्य प्रदेश पोलिसांनी सांगितलं की वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचा उल्लेख कोर्टाच्या निर्देशानुसार आरोपी म्हणून नव्हे तर पीडित म्हणून केला जाईल. तर या केसमधील सर्व ग्राहकांनाही कोणतीही ओळख सार्वजनिक होऊ न देता सोडून देण्यात आलं होतं. मे 2022 मधील सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर पोलिसांनाही रेड लाईट एरियासाठी नवीन SOP तयार कराव्या लागल्या आणि ज्या अवैध छापेमारीत महिलांवर पोलीस स्टेशनला फेऱ्या मारण्याची वेळ यायची तेही बंद झालं. आता ग्राहकालाही अटक फक्त वेश्या व्यवसाय करणारी तरुणी ही 18 वर्षांपेक्षा कमी वयाची असेल किंवा तिला जबरदस्तीने ते करण्यासाठी कुंटणखान्यात आणलं असेल तरच कारवाई होते. Story.comच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये एका महिलेने सांगितलं होतं की काही वर्षांपूर्वी आमची प्रचंड छळवणूक व्हायची. एका कस्टमरने पैसे दिले नाही म्हणून वाद झाला आणि प्रकरण पोलीस स्टेशन पर्यंत गेलं होतं. तर पोलीस स्टेशनमध्ये त्या कस्टमर ऐवजी मलाच 5,000 रुपयांचा भुर्दंड बसला होता. मात्र कोर्टाच्या नियमावलीनंतर यात बरीच सुधारणा झाली आणि या महिलांकडे गुन्हेगार म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन होता तोही बदलून गेला. आता छापेमारी ही ठोस कारण असेल तरच केली जाते. पुणे पोलिसांनी जी छापेमारी केली त्यामागे एक ठोस कारण असं होतं की गेल्या काही दिवसांपासून सातत्याने बांगलादेशी महिला बुधवार पेठेत सापडतायत.
आणि याची शोध मोहिमेसाठी पुणे पोलिसांचं पथक सक्रिय झालं. जानेवारी महिन्यात पोलिसांनी बुधवार पेठेतून 9 बांगलादेशी महिला आणि एका पुरुषाला अटक केली होती. यापैकी एकाकडेही वैध कागदपत्र नव्हते आणि भारतात अवैधपणे वास्तव्य केलं जात होतं. डिसेंबर महिन्यातही 5 महिलांना पोलिसांकडून अटक करण्यात आली होती आणि त्यांना कोर्टात हजर केल्यानंतर त्यांना भारतातून डिपोर्ट करण्याचे आदेश पुणे कोर्टाने दिले होते. सध्या बुधवार पेठेचा आधार हा बांगलादेशी महिलांकडून बेकायदेशीर वास्तव्यासाठी घेतला जात असल्याचे प्रकार वाढतायत आणि पोलीस यावर करडी नजर ठेवून आहेत. यात पोलिसांचा उद्देश वेश्या व्यवसाय करणाऱ्या भारतीय महिला किंवा ग्राहक यांना त्रास देण्याचा नाही, तर अवैध नागरिकांना बाहेर काढण्याचा आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर पुढेही शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.